सध्या मोहोळ तालुक्यातील एवती या गावामध्ये लाखो रुपयांची विकास कामं सुरू आहेत या गावचा इतिहास पाहिला तर खूप जुना आहे ते म्हणजे पंढरपूर तालुक्याचे माजी आमदार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय औदुंबरांना पाटील हे एवती गावचे सुपुत्र तसेच हे जे एवती गाव आहे ते जवळच असलेल्या एवती आणि आष्टी भागात जो ब्रिटिशकालीन तलाव आहे त्या तलावासाठी पुनर्वसन करण्यात आलेलं गाव आहे असं असलं तरी पुनर्वसनाच्या बाबत कुठेही या गावाची नोंद नाही तसं पाहता चार ते साडेचार हजारापर्यंत लोकसंख्या गाव या गावात गेल्या दिवसांपूर्वी मोहळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी या गावामध्ये गावा रस्त्यांसाठी तब्बल ऐंशी लाखांचा निधी दिला गेला मग आमदार असलेले किती निधी दिला गेला त्यामुळे राजू खरे यांचा जास्त प्रमाणात मोहोळ तालुक्यात बोलबाला सुरू आहे उद्योजक राजू खरे यांच्या कामावर एवती गावातील मतदारांनी समाधान व्यक्त करीत त्यांनी तुतारी हातात घेऊन मोहोळ तालुक्यात विधानसभा लढवावी अशी मागणी देखील आता होऊ लागली आहे याबाबत आता येणाऱ्या विधानसभेच्या धर्तीवर नेमकी काय परिस्थिती आहे ते आपण इथं उपस्थित असलेले काही नागरिक त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया माझं नाव ज्योतिराम गोडसे राहणारे होती राजभवनने आम्ही एक वेळ गेलो गावातले बरेच जण राजभवनकड राजभाऊ खरेंकड गावात रस्त्याची अडचण होती मग ते रस्ते जे अडचण असल्या कारणानं आम्ही गेल्यानंतरनं आम्ही प्रमुख चार रस्त्यांची शेतात जाण्यासाठीचे मागणी केली मागणीनंतर भाऊने एका महिन्यात रस्ते मंजूर करून आणून परवा आम्ही गेल्या चार दिवसाखाली उद्घाटन केलं त्या रस्त्यांचं बरं खरे भाव स्वतः आले ते आणि या रस्त्याचं उद्घाटन केल्यानंतरनं जे पालखी मार्ग आहेत आमचे चार रस्ते गावातले गावातली यात्रा चालू करा असल्या कारणामुळं ते चारही रस्त्याचं काम भाऊंनी आम्ही एक वेळ बोललो भाऊ म्हणले उद्यापासून काम चालू भाऊने भाऊ चा दिलेत हे पालखी मार्ग ते ऐंशी लाखाचा निधी आणलेला रस्त्याचे काम चालू पण त्यानंतर हे रस्ते भाऊने स्वकारचा पालखी मार्गासाठी दिलेत काय म्हणते परिस्थिती आता परिस्थिती या गावाची सगळ्यात जास्त खरे भाऊंकडेच आहे आमचं गावातल्या मुळे आता मायुतीत ना आता ते तिकीट आता ते मायुती असल्यामुळे तिकडे तिकीट दिले आता त्यांना आता राजभाव खरे हाच पक्ष आहे गावकऱ्यांचा बऱ्याच जणांचा आणि शक्यतो नाही कुठून दिलं तर आमचं म्हणणं आहे की भाऊनी तुचारीकडनं लढाव एक इच्छा आमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांची राजभाऊंचं तालुक्यात काम कसं करते तुम्हाला ता एकंदरीत तालुक्यात काम जोरात आहे पंधरा टँकर पाणी पुरवठा चालवता मागील त्याला बोरचं पाणी दिलंय बोर दिलेत पाडून मोटर दिलेत घेऊन बरंच काम केलं त्यांनी काम बोलतय पहिले आमदार साहेबांकडे तुम्ही कधी गेला नाही का कामाबद्दल गेल ते बरेच जण गावातले हम्म ब दिन विद्यानाम सत्ता होती तरी पण सत्ता होती पण आमचं गाव लास्टर टोकाला होतं त्यामुळे ते जानीपूर दुलक्ष झालं असं वाटतंय का तसं जानीपूर म्हणण्यापेक्षा आमचं गाव लास्टर टोकाला होतं त्यामुळे काय त्यांनी लक्ष मतदार गाव आहे ना तुमचं मावळ मतदार आहे आम्ही मतदार नाही आहे आताच टोकाचं गाव आहे म्हटते आपण माझं नाव गणेश महादेव गोडशे राहणार येते या गावात या यात्रा चालू असताना राजेभाऊ खरेनी रस्त्याच्या कामासाठी निधी दिला त्यांचं मनपूर्वक आभारी आहे आणि इतकं सुंदर काम केलेलं आहे की त्याने वे म्हणजे पावसाच्या तोंडावर खड्डे पडलेले असताना आणि ज्या रस्त्याने जायचं आहे जा त्या रस्त्याला स सहकारी दवाखाना आहे आणि त्या सहकारी दवाखान्याकडे जात असताना डिलिव्हरी पेशंट मध्येच बाळातीन झालेली आहे असा प्रकार घाललेला आहे कुठे ह्या रस्त्यावर ह्या रस्त्यावर चालूलाच कधी घडले पेशंट सहा महिन्यापूर्वी गो गोष्ट झालेली आहे लोकप्रतिनिधी कस काय का गेलो नव्हतं तुम्ही लोकप्रतिनिधी रिमोट कंट्रोलवर चालते आतापर्यंत जे आमदार मिळलेत ते रिमोट कंट्रोलवरच मिळलेत आणि आतापर्यंत खासदार मिळलेत ते बी रिमोट कंट्रोलवालेच मिळलेत रिमोट कंट्रोल कोण दाबते असं दापते असं आता राष्ट्रवादी पक्षाचीच माणसं दाबते ती हा कोण आहे नाव काय नाव आता सगळे पत्रकार बांधवांना सुद्धा माहितीच आहे काय वाटतं आमदारच काम कसं आहे आमदारच काम काय नाही ही नावा नावाला आमदार आहे ती ह्यांना आमदार करायचं नव्हतं पण ते गुरात गाई फळून निघाल्यासारखं झालेलं आहे त्याच्यामुळं ह्यांचा काय उपयोग नाही येणाऱ्या विधानसभे लोकसभेला विधानसभेला ह्यांना आम्ही निवडून देणार नाही आम्ही राजू खरेला निवडून देणार कारण का का देणार तर आमच्या माता भगिनी डे वाटत डिलेवरी होत असत्या असताना कोणी दखल घेतली नाही तर राजू भाऊने ह्या माध्यमात दखल घेऊन रस्त्याचं काम व्यवस्थित केल्यामुळं आमचं गाव पूर्ण राजू खरे यांच्या पाठीमाग राहणार आहे शंभर टक्के लोक का आहेत काय आता कुठल्या पक्षात न उभं राहावं हो जात त्यांनी कुठल्याही पक्षात न उभं राहू द्या आम्ही त्यांना मत देणार कारण का आम्हाला आमचं गाव बाउंड्रीवर आहे आणि जुनं गाव आहे त्यामुळं आम्ही काय करणार आम्हाला विकासाची माणसं पाहिजे बेगर विकासाची माणसं नको येते आम्हाला विकास करणारी माणसं पाहिजे आधुनिक युग आहे आधुनिक युगातला युगा आमदार पाहिजे रिमोट कंट्रोलवर चालणारे आमदार आम्हाला नको येते आता माझं नाव संभाजी नवास भंडलकर शिंदेगड शिवसेनेचे उप अध्यक्ष आहे जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले भाऊची आमची ओळख आहे भाऊचं मोहोळ तालुक्यामध्ये एक नंबर काम चालू आहे मागील त्याला पाणी मागील त्याला वाटा किंवा मागील किंवा दवाखान्याची कामं ही एकदम एक नंबर भाऊचं काम मोहोळ तालुक्यात चालू आहे मग यवती गावाला कवाही कुणी वाटा एवढं दिली नाही द्या चार वाटा दिल्या ते ऐंशी लाख रुपये निधी मंजूर करून आणला भावनं अनेक पुन्हा इथं वाटेच्या वाटा मंजूर होऊन आल्यावर गावात इथं उद्घाटनात आल्यानंतर की भाऊंनी उद्घाटन केल्याचं इथं मारुत्या देवळात एक तिने भाषण केलं भाषण केल्यानंतर तिने आपली गावाची जी पालखीची जी वा पालखीची जाणारी जी वाटा आहे त्या ती वाटा भाऊने बघितल्या ती वाटा ती एकदम खटही पडल्याला दिसला की भाऊने सांगितलं आपल्याला सांगितलं की स्वतः पैशातून आपली ही वाटा करून दिल्या जाईल असं भाऊनं सांगितलं मग लगेच वाटा लगे तयार झाल्या म्हणून टाकायला लोलर विलर आणून लावले तर असं कधी असं कावाज गेलो नाही हो हे म्हणजे भाऊच्यातनं भविष्याची घटना घडलेली काय वाटतं एकंदरीत भाऊनी काय कुठल्या पक्षात जावं कोणाकडून लढावं काय काय आता आपलं अजित पवार आपले यशवंत पाणी फिक्स झाले भाषेमधलं मग आता भाऊला आता कुणी आमचं तर म्हणणं मारतं भाऊन आपलं सगळं आपलं तुथ हातात घ्यावं भाऊ तुताच्यामुळे एकशे एक टाका निव असू द्या आम्ही शेवटी आम्ही कुठेही असू द्या फक्त भाऊला निवडून आणायच यशवंत मानेचा एवढा काही मेळ लागलं का नाही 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 कसं आहे भाऊन तुताच्या हातात घेतली यशवंत माया मानेचा मेळ लागत नाही म्हणजे असतो नाही लागत यशवंत माने कधी गावाकडे आले नाही तर त्यांना मत कशी टाकायची राव